बनवता, प्लेटा धुता धुता दहा वाजले. आता पुन्हा पोरगी मंदिरात निघाली. पोरगी थांबली कशाला होती? देवाला. बोला ना, देवाला पाहायला, देवाला. दहा वाजता पोरगी निघाली. पुन्हा आतून आवाज, पोरी कुठं? मंदिरात. पोरी, चौदा माणसं आहेत घरामध्ये, सगळ्यांचा नाश्ता झाला, पण आता सगळ्यांसाठी भाकरी बनवाव्यात. भाकरी बनवता बनवता, त्यांचे कपडे धुता धुता, स्वयंपाक करता करता, पुन्हा दुसऱ्या दिवशीचं दळण करता करता पोरीला रात्रीचे दहा वाजले. मंदिर बंद झालं आणि पोरीनं रडायला सुरुवात केली. देवा मी तुला पाहायला थांबले होते रे देवा, देवा मी तुला पाहायला थांबले होते रे देवा, पण माझं स्वयंपाक करता करता, पाणी तापवता तापवता, भाकरी करता करता, कपडे धुता धुता मला तुझ्याकडे येण्यासाठी वेळ नाही देवा. आणि पोरगी रोज पहाटे चारला उठायची. आई कितला? चारला पोरगी उठायची, झोपायला रात्रीचे दहा वाजायचे. उठायला चार, झोपायला दहा, उठायला चार, झोपायला अय उठायला झोपायला चलू द्या रातभर. पोरगीला उठायला चार वाटायचे वाजायचे, झोपायला दहा वाजायचे. असं करता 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 बरं का आई, अशी चार महिने निघून गेले. आणि रोज पोरगी चार वाजता उठायची, दहा वाजता झोपायची. केस विंचारायला सुद्धा टाइम भेटत नव्हता पोरीला. आणि असं करता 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 पोरीच्या केसामध्ये वा झाल्या. वा काय झाल्या? तुमच्याकडे होतात का वा? नाही, तुम्ही पाकिस्तानाचे आहात. होत्यात पण सांगन कोण? इकडे लक्ष द्या, पोरीच्या केसामध्ये वा झाल्या. आता ऐका बरं का आई, ऐका बरं का आई, अभंगाचं पहिलं चरण कळेल तुम्हाला, कुणाचा शेवट गोड झाला कळेल तुम्हाला. पोरीच्या केसामध्ये वा झाल्या, इतक्या वा त्रास द्यायला लागल्या, आता डोकं खाजायला लागलं. एक दिवस ती असणारी पोरगी डोकं खाजायला बसली आणि डोकं खाजवता खाजवता त्या पोरीचं नख तिच्या डोक्यात लागलं आणि डोक्यातली एक ऊ जी आहे ती डोक्यामध्ये शिरायला लागली होती. म्हणून त्या केसातून टप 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 रक्त गळायला सुरुवात झाली. पोरीच्या डोक्यात एवढ्या वा झाल्या होत्या, एवढ्या लिखा झाल्या होत्या की पोरीला वेळ नव्हता. उठायला चार वाजायचे, झोपायला रात्रीचे दहा वाजायचे. पोरीला आता केस विचारायला वेळ नव्हता, म्हणून डोक्यामध्ये वा झाल्या. आणि डोक्यामध्ये पोरीच्या वा झाल्यानंतर त्या पोरीचं डोकं खाजायला लागलं, त्याच्यातून रक्त पडलं, रक्ताचा थेंब जमिनीवर पडला आणि तो थेंब त्या असणाऱ्या पोरीनं पाहिला आणि त्या पोरीच्या डोळ्यात पाणी आलं. आणि पोरगी देवाला बोलायला लागली, देवा माझी माय नाही देवा, देवा मला आई असती तर माझ्या आईनं माझ्या वा काढल्या असत्या देवा, देवा मला माय नाही, देवा मला बाप नाही, देवा मला कोणी नाही.
देवा मला कोणी नाही म्हणून माझ्या डोक्यात वा झाल्या, देवा फार त्रास देतात रे. आणि टचकन पोरीच्या डोळ्यात पाणी आलं. पोरीच्या डोळ्यातलं पाणी जमिनीवर पडलं आणि ते डोळ्यातलं पाणी माझ्या पांडुरंगानं पाहिलं. आणि माझ्या विटेवरचा पांडुरंग परमात्मा स्वतःच्या बायकोला रुक्मिणीला बोलतो, हे रुक्मिणी, अगं ही पोरगी फार पवित्र आहे का रुक्मिणी, हिच्या डोक्यामध्ये वा झाल्या, ही माझी भक्ती करते, उठता बसता हसता खेळता माझं नाव घेते, पवित्र आहे पोरगी, आई नाही तिला, बाप नाही तिला, जातेस का रुक्मिणी आणि काढतेस का त्या माझ्या जनाबाईच्या डोक्यातल्या वा. आणि माझी रुक्मिणी म्हणते, देवा मी बचत गटाचे अध्यक्ष झाले तर नवऱ्याला जेवायला वाढीत नाही देवा, मी जगाची मालकी नाही, देवाची पत्नी आहे, आणि त्या दाशीच्या वा काढू जमणार नाही. आणि देवाला वाईट वाटलं. रात्री दहा वाजता माझी जनाबाई झोपी गेली. रात्रभर देव झोपला नाही बरं का आई. आणि रात्री तीन वाजता माझ्या विटेवरच्या पांडुरंगानं उडी टाकली, चोरून लपून माझ्या रुक्मिणीच्या महालामध्ये गेला. नवीच काठीपदराची काडी साडी काढली आणि माझा देव साडी नेसला. देव देव कोण? मडके महाराज नाही, देव देव. आता ऐका शेवट कुणाचा गोड होतो. माझा देव साडी नेसला, कपाळ भरून कुंकू लावलं हो माझ्या देवानं. आणि आता विठ्ठल नाही राहिला, विठाबाई झाला. माझ्या विठ्ठलानं विठाबाईचं रूप धारण केलं, कपाळ भरून कुंकू लावलं बरं का टिकल्यावाल्यांनो, असं कपाळ भरून कुंकू लावलं, पदर घेतला हो देवानं. आता राहू द्या, आता राहू द्या, आता राहू द्या. देवानं पदर घेतला आणि देव आता माझ्या जनाबाईच्या महालात आला. पहाटे चार वाजता चुलीला अग्निडाव दिला. आता त्या चुलीला त्या ठिकाणी घालून पेट दिला आणि चुलीच्या वर गरम असं पाणी तापवायला ठेवलं. पाणी उकळलं. आता उकळलेलं पाणी त्या ठिकाणी मोरीमध्ये नेऊन इसनलं आणि इसनलेलं पाणी त्या मोरीत नेऊन टाकल्याच्या नंतर या जनाबाईला उठवलं आणि जनाबाईनं विचारलं, अहो तुम्ही कोण आहे? अगं मी तुझी आत्या आहे. आत्या आत्या? अहो माझ्या बापाला बहीण नाही, मी चुलत आत्या, चुलत नाही मावस आत्या का बस ना हाय ना, <laughs> मी तुझी आत्या आहे. बर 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 ठीक आहे. आणि जनाबाईला उठवलं आणि उठवल्याच्या नंतर झोपेतून उठलेले जनाबाई जनाबाईला मोरीमध्ये नेऊन बसवलं. आणि माझ्या विठ्ठलानं काय केलं माहितीये काही? पाणी इसनलं आणि इसनलेलं पाणी माझ्या जनाबाईच्या डोक्यावर टाकायला सुरुवात केली. पाणी टाकलं, इतकं डोकं धुतलं, इतकं डोकं धुतलं, इतकं धुतलं महाराज. आता निम्म्या वा निघून गेल्या, निम्म्या राहिल्या ना, निम्म्या काय पाण्याने निघाय ना. मग जनाबाईला उठवलं, अलीकडे आणून बसवलं, टावेलनं इतकं डोकं कोरडं केलं, इतकं डोकं कोरडं केलं. आणि कोरडं केल्याच्या नंतर महाराज आता पंच्याहत्तर टक्के वा मेल्या. आणि पळत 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 देव आटपाडीच्या एका जनरल स्टोअर मध्ये गेला. दोन फाण्या आणल्या. फाण्या बाई म्हणते, बाई मूड त्याला सगळंच माहितीये का माय? ए दोन फाण्या आणल्या आणि दोन्ही फाण्यानं देव विचारायला लागला. इतकं विचारलं, आता सगळ्या वा मेल्या, पण लिखा राहिल्या ना, लिखा लिखा बारीक असतात, दिसत नाहीत त्या. आणि मग देवानं त्या फाण्या फेकून दिल्या आणि जनाबाईला असं समोर बसवलं आणि जनाबाईच्या केसात देवानं हात घातला. हात काय घातला? आणि हात घातला ना असं केस बाजूला करायचं ना, अशी ऊ बाहेर काढायचा. एक ऊ अशी धरली, अशी नखावर ठेवली आणि त्या ऊला बोलायला लागला, का ग उवे, माझ्या जनाबाईच्या केसात जातेस काय? माझ्या जनाबाईला त्रास देतेस काय? माझ्या जनाबाईला रडायला लावतेस काय? थांब, तुला मारूनच टाकतो. म्हणून या नखावरची ऊ या नखावर घेतली आणि रागाने असं जमलं का जमलं बघा बघा, या नखावरची ऊ या नखावर घेतली, रागाने असं जमलं ना. ठेवता का रोजाने, ठेवता का वा मारायला? अरे त्या दासीच्या असणाऱ्या डोक्यातल्या वा माझ्या देवानं येऊन काढाव्या, एवढा अधिकार ज्यांनी प्राप्त करून घ्यावा त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे, माझा शेवट गोड झाला, माझ्या डोक्यातल्या वा माझ्या देवानं काढल्या. ज्यांच्यासाठी देवानं विमान पाठवावं त्या तुकोबरायांना म्हणण्याचा अधिकार आहे, माझ्यासाठी देवानं विमान पाठवलं, माझा शेवट गोड झाला. आणि अजून कोणाला म्हणण्याचा अधिकार आहे? आज ज्या असणाऱ्या पवित्र शालन आईच्या वर्ष श्राद्धाला तुम्ही आलात ना, या आईला सुद्धा म्हणण्याचा अधिकार आला. कारण ऐका, देव ज्या वेळेस आपल्याला जन्माला घालतो त्यावेळेस दोन पिशव्या देत असतो. दोन पिशव्या किती? कमराच्या नाही पिशव्या, दोन पिशव्या म्हणजे दोन हात आहेत. हात, हे दोन हात म्हणजे आपल्या दोन पिशव्या आहेत, उजवी पिशवी आणि डावी पिशवी. आज एका वर्षानंतर हा जो देह असतो तो देह, हा जो आत्मा असतो आत्मा, हा आत्मा देवाच्या दारामध्ये उभा असेल. आता नीट लक्ष द्या, आमच्या शालन आईचा आत्मा देवाच्या दारामध्ये देवाच्या दारामध्ये उभा असेल आणि देव त्या ठिकाणी हातामध्ये दंड घेऊन उभा असेल आणि आमची शालन आई आज देवाच्या दारात गेली असेल आणि देव विचारत असेल, का ग शालन आई, मी तुला जन्माला घातलं होतं, तुला दोन पिशव्या दिल त्या दाखव तुझ्या पिशव्या. आणि या शालन आईनं उजव्या हातातली पिशवी पुढे केली असेल बरं का. इकडे बघा आता, उजव्या हातातली पिशवी देवाच्या समोर दिली असेल आणि या शालन बरं का आई, इकडे बघा जरा, या शालन आईच्या उजव्या हातातली पिशवी देवानं घेतली असेल आणि देवानं उजव्या हातातली पिशवी खोलली असेल. त्या उजव्या हातातल्या पिशवीमध्ये तिचे दोन लेकरं दिसले असतील. अरे पवित्र असा परिवार दिसला असेल, दोन सुना दिसल्या असतील, दोन लेकर दिसले असतील आणि त्या सुना आणि ते लेकर या समाजाला अखंड हसवण्याचं काम करत दिसले असतील. अरे जो दुःखी आहे त्याला सुद्धा हसवण्याचं काम हा परिवार करतो. अरे फार गोड असा परिवार असणारा निलेश दादा, हनुमंत दादा, आमच्या वहिनी साहेब. आता मी फक्त कीर्तनच करतो, पण मी सुद्धा यांच्या रील्स पाहतो. हा, मी सुद्धा यांचा फॅन आहे. बघा म्हणजे एवढा मोठा गोड परिवार. या परिवाराला यांच्या आईनं आज पाहिलं असेल, देवानं यांच्या आईला सांगितलं असेल, शालन आई किती पवित्र मुलं जन्माला घातले ग, तुझ्या लेकरानं आयुष्यभर तुझी सेवा केली आणि या आईची झालेली सेवा पाहिली असेल. उजव्या हातातली पिशवी देवानं टाकली असेल, दातातला दंडक आडवा केला असेल, डाव्या हातातली पिशवी घेतली असेल. शालन आई दाखव तुझी डाव्या हातातली पिशवी, आणि आईनं पिशवी दाखवली असेल. त्या पिशवीमध्ये ही आई गेल्याच्या नंतर सुद्धा हिच्या लेकरानं हिचा केलेला अंतविधी दिसला असेल, दशक्रिया दिसला असेल, महिन्याचं जेवण घातलेलं दिसलं असेल आणि त्यावेळेस आजचं हे पवित्र वर्ष श्राद्ध दिसलं असेल. माणूस मेल्याच्या नंतर लोक म्हणतात बुवा का करायची विधी, तर आपल्या हिंदू धर्माप्रमाणे माणूस जन्माला आल्यापासून विधी येत दादा. जन्माला आल्या आल्या पाचवीचा विधी असतो का नाही? असतो का नाही? पाचवीचा विधी आहे. पाचवीचा विधी झाला का त्याचं नामकरण विधी आहे. नामकरण विधी झाला की त्याचं वर्षानं एक वाढदिवसाचा विधी असतो. वर्ष झालं, हळूहळू मोठा झाला, मोठा झाल्याच्या नंतर माझ्या वयात आला तर लगेच लग्नाचा विधी असतो. म्हणजे मी सांगत नाही मग करायचंय मग झालंय, पण हा आता विधी असतो त्याला लग्नाचा विधी म्हणतात आई, त्याला विवाह विधी म्हणतात. विवाह विधी झाला का हळूहळू माणूस हळूहळू मोठा होतो. मोठा झाल्याच्या नंतर पंच्याहत्तर वर्षाचा होतो, पंच्याहत्तर वर्षाची त्याला पंच्याहत्तरवीचा विधी म्हणतात. आणि तोच माणूस ज्यावेळेस मरतो त्या दिवशी त्याचा अंतविधी करावा लागतो. अंतविधी झाला की रोज एक पिंडदान, दुसऱ्या दिवशी दोन पिंड, तिसऱ्या दिवशी सावडण्याचा विधी म्हणतात. जर कोणी ब्रह्मचारी असेल त्याचा चतुर्विधी करावा लागतो. पुढं पुढं जाऊन रोज एक एक पिंडदान, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठ, नऊ आणि दहाव्याच्या दिवशी दहा पिंडदान देऊन दशक्रिया, नंतर तेरावा, नंतर चौदावा, करता करता महिना जेवण, त्याला मासिक विधी म्हणतात. आणि प्रत्येक महिन्याला जीव घालावा लागतो, नाहीतर कधीतरी ब्राह्मण लोक सांगतात तुमच्या घराला पितृदोष लागलाय का, तर तुम्ही तुमच्या असणाऱ्या पितरांचं फक्त खाता.
करीत काहीच नाही, त्याच्यामुळे तो पितृदोष लागतो. म्हणून या परिवारानं संपूर्ण असणारे विधिवत विधी करून आज वर्ष श्राद्ध केलं. आणि वर्ष श्राद्ध होईपर्यंत माणसाचा आत्मा भटकत असतो. हा आत्मा जो आहे तो वर्षभर देवाच्या दारात जात नाही, वर्ष श्राद्धाच्या दिवशी देवाच्या दारात जातो आणि त्याचे कर्म जर चांगले असेल तर देव त्यांना त्यांच्या जागी समाधी देतो, त्यांचा आत्मा त्यांच्या आत्मामध्ये विलीन करून घेतो. याला म्हणतात वर्ष श्राद्धाचा विधी. आणि या आईला सुद्धा म्हणण्याचा अधिकार आला, माझे दोन लेकरं समाजामध्ये समाजासाठी काम करतात, माझ्या दोन सुना समाजाच्या हितासाठी काम करतात, म्हणून या आईला म्हणण्याचा अधिकार आला. माझा शेवट गोड झाला. अभंगाचं पहिलं चरण.
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, हा शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला. माझा भाऊ गोड झाला, माझा भाऊ गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा. हे माझा भाऊ गोड झाला, माझा भाऊ गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. त्या पांडुरंग परमात्म्याला भेटलो, माझा शेवट गोड झाला. झालेली सेवा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय नाथ महाराजांच्या चरणावर समर्पित करतो. जर माझं काही चुकलं असेल, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहात, माझ्या बुद्धीचा दोष म्हणून मला माफ करा. झालेली सेवा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय नाथ महाराज आधी करून तुमच्याच परिसराचं वैभव असणारे हरिभक्तपरायण अभिजित महाराज सावंत सावंत यांनाही या ठिकाणी आले. तुमच्या शब्दांना मान देऊन तुम्हालाही तुमचे आभार मानतो. तुमचे नामदेव महाराज असतील, विलास महाराज असतील, हरिभक्तपरायण बाबा असतील, संपूर्ण माझ्या संस्थेतील विद्यार्थी विनेकरी बाबा, तुम्ही संपूर्ण माता माऊल्या सगळ्यांच्या चरणावर हात जोडून एवढीच विनंती आहे, देव देश धर्माचं कार्य करा, माय बापाची सेवा करा, गोमातेची पूजा करा आणि झालं तर धर्माचं कार्य करा. कारण इकडं लक्ष द्या दोन मिनिटं.
इथे बसलेल्या प्रत्येक इथे बसलेल्या प्रत्येक बापाला माझी विनंती आहे, आज आपल्या हिंदू धर्मावर संकट आहे. दादा, आपल्या हिंदू धर्मावर संकट आहे. आपण आपल्या पोरांना शिकवत नाही गंध लावायला पाहिजे, आपण आपल्या पोराला शिकवत नाही गंध लावायला पाहिजे, माळ घालायला पाहिजे, मंदिरात जायला पाहिजे, आपण शिकवत नाही. पण नीट ऐका, आज जर योग्य वयात आणि योग्य वेळात जर आपण आपल्या पोरांना आपला धर्म शिकवला नाही तर कोणीतरी येईल आणि त्यांना अधर्म शिकवून जाईल. ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या लेकरांना हिंदू धर्म शिकवा. आज आपल्या पोरी आहेत, माझी विनंती आहे, तुम्ही माझ्या आईसारख्या आहेत, तुम्ही माझ्या बहिणीसारख्या आहेत. अरे बारावी तेरावी चौदावी पंधरावीच्या पोरी आज आपल्या घरामध्ये शॉर्ट घालतात, लाज वाटली पाहिजे आपल्याला. आपल्या समाजामध्ये जाणारी पोरगी जर अर्ध नग्न अवस्थेमध्ये जात असेल तर त्या बापाला त्या ठिकाणी लाज वाटली पाहिजे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये अरे एखादी म्हातारी एखादी म्हातारी आजी जर एखाद्या नातवाला भेटायला जाणार असेल आणि तिला जर सांगितलं ना चार वर्षाचं पोरग आहे, तर ती त्या दुकानदाराला म्हणते आ सहा वर्षाचे लेकराला असे कपडे द्या. कारण ती म्हणती वाढत्या अंगाचे घ्या. बरोबर आहे की नाही? हा? वाढत्या अंगाचे घ्या. कोण म्हणती? म्हातारी आजी. आजही तुम्ही आमच्या म्हाताऱ्या आया बघा, आज्या बघा, अरे स्वतःच्या डोक्यावरचा पदर कधी खाली येत नाही. आमचा धर्म ही गोष्ट लक्षात ठेवा. आमच्या पोरींना सुचवा, चांगलं शिकवा. मोबाईल जेवढा चांगला आहे त्याच्यापेक्षा फार बेकार आहे बुवा. तुम्ही माझ्या बहिणीसारख्या आहात, मायबापाची इज्जत जाईल असं जीवनात वागू नका. धर्माचं कार्य करा. या आईला हीच फार मोठी श्रद्धांजली होईल. सगळ्यांच्या चरणावर सेवा समर्पित करो. चुकलं असेल माझं मला माफ करा. ज्याला एक मुलगा, आजी किती मुलं आहेत तुम्हाला? एक मुलगा आहे का? माझं काही चुकलं तर दुसरा मुलगा म्हणून ताब्यात घ्या. घेता का? हा म्हणा ना, कुठं नावावर करायचंय? ज्याला एक मुलगा आहे त्याने दुसरा मुलगा म्हणून ताब्यात घ्या. ज्याला दोन मुलं आहेत त्याने तिसरा मुलगा म्हणून घ्या. ज्याला तीन आहेत त्याने चौथा म्हणून घ्या. आणि ज्याला नाही त्याने दत्तक घेतलं तरी हरकत नाही. झालेली सेवा सगळ्यांच्या चरणावर सेवेला पूर्ण देण्याआधी सगळ्यांनी अशी गोड नीट भजन करायचे, आईसाठी भजन करायचं. हात ज्यांना हात आहेत त्यांनी वर करा, ज्यांना हात आहेत त्यांनी.